भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या दिनाच्या मुहूर्तावर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून भारतीय जनतेला समृद्धी प्राप्त करण्यासाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली, ती म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना. म्हणून त्या योजनेचा लाभ सिन्नर तालुक्यातील अठरा प्रकारच्या कारागिरांना मिळावा यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी भाजपा कार्यालयात तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांनी बैठकीचे आयोजन केले होते. त्यात उपस्थितांना योजनेबाबत सविस्तर अशी माहिती देण्यात आली. या योजनेतून मिळणाऱ्या नफ्याचा विचार केला तर या प्रकल्पातील प्रत्येक व्यक्तीला दोन लाख ते तीन लाख रुपयांचे कर्ज दिले जाईल. तीस लाख कारागीर आणि कारागिरांसाठी याचा अर्थ असा की या बांधकामाअंतर्गत भारतातील तीस लाख कारागीर आणि कारागिरांच्या कुटुंबियांना या अनोख्या प्रकल्पाच्या लाभाशी जोडून अवलंबून राहण्याची संधी मिळणार आहे. तसेच या प्रस्तावनेचे संपूर्ण शीर्षक प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना किंवा प्रधानमंत्री विकास योजना आहे. म्हणूनच सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सिन्नर शहरातील भाजपा कार्यालयात प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये अनेक प्रकारचे कारागीर व नाभिक समाजाचे अनेक युवक उपस्थित होते. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत न्हावी, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, सोन्याचा कारागीर, मिस्त्री, हार बनवणारे कारागीर, टेलर अशा अठरा प्रकारच्या कारागिरांना केंद्र सरकारकडून भरीव अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या सर्व कारागिरांना सुरुवातीला एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे. या कर्जाला केवळ पाच टक्के व्याजदर राहणार आहे. या कर्जाची वेळोवेळी परतफेड केल्यावर पुन्हा एकदा दोन लाख रुपये कर्ज मिळणार आहे. प्रथम एक लाख रुपयाचे कर्ज दीड वर्षात फेडायचे आहे व त्यानंतर मिळालेले दोन लाख कर्ज तीन वर्षात फेडायचे आहे. अशी ही या योजनेची पूर्ण संकल्पना आहे. समाजामध्ये असलेले गोरगरीब आणि सातत्याने दुर्लक्षित असलेल्या कारागिरांना मोदी सरकारने भरीव असे अर्थसहाय्य करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सिन्नर शहर व तालुक्यातील कमीत कमी पाच ते सहा हजार कारागीर असतील त्यांच्यापर्यंत या योजनेचा लाभ पोहोचावा यासाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत जयंत आव्हाड यांच्याकडून योजनेची संपूर्ण माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यामुळे तालुकाभरातून आलेल्या कारागिरांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, विशाल क्षत्रिय यांसह रमेश बिडवे, महेंद्र कानडी, संजय सोनवणे, गणेश कुलथे, राजेंद्र बिडवे, अशोक सोनवणे, संदीप व्यवहारे आदींसह विविध क्षेत्रातील कारागीर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नाभिक समाज हा कायमस्वरूपी दुर्लक्षित राहिलेला घटक आहे, परंतु माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या नाभिक समाजाला विश्वकर्मा योजनेत टाकून समाजासाठी खूप मोलाचं कार्य केलं आहे. तसेच आमच्या सिन्नर तालुक्याचे भाजप नेते श्री जयंत बाबूजी आव्हाड हे तालुक्यातील नाभिक समाजाच्या कायम पाठी उभे असतात. मागे असेच समाजाच्या मंदिरामध्ये त्यांनी काही मंदिरासाठी वस्तू दिल्या होत्या. तसेच सामाजिक, राजकीय, कौटुंबिक तसेच पोलीस स्टेशनचे काही मॅटर असले, काही समस्या असल्या तर ते कायमस्वरूपी मदतीला नेहमी उभे असतात. तर मी नाभिक समाजाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आज सिन्नर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर प्रभारी आमचे नेते जयंत बाबूजी आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष डॉक्टर विशाल भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी त्यांनी नाभिक समाजाला ग्रामीण भागातून बोलून आणि विश्वकर्मा योजनेचे योजनेचे माननीय पंतप्रधान त्यांनी जी स्कीम कार्यान्वित केली तिची सगळी माहिती त्यांनी आमच्या नाभिक समाजाच्या ग्रामीण भागातून आलेल्या सगळ्या बांधवांना दिली. काय काय कागदपत्र लागतात, ही योजना कशी आहे, हिचे पहिल्यांदा किती आपल्याला पैसे मिळतात, नंतर ते कसे फेडायचे आणि कागदपत्र काय काय लागतात, असं या ठिकाणी सगळं त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा समाजाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदनही करतो.
नाभिक समाजासाठी विश्वकर्मा योजनेची ही जी माहिती आम्हाला मिळाली, ही अतिशय मोलाची अशी माहिती मिळाली आहे. याच्या मा- ह्या योजनेतून आम्हाला निश्चितच हे जे मोदी साहेबांनी कर्जरूपी आम्हाला जी मदत होणार आहे, त्या मदतीतून आमचा समाज निश्चितच याच्यातून मोठा होईल ही अ, खात्री ठेवतो. आणि ही योजना आम्हाला दिल्याबद्दल या ठिकाणी आम्ही मोदी साहेबांचे व आपले सिन्नरचे जयंत बाबू आव्हाड यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो का त्यांनी आम्हाला या माहि- योजनेची सविस्तर माहिती दिल्यामुळं आम्हाला ते अजून सोपं झालंय. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त संख्येने हे फॉर्म भरू आणि या योजनेचा लाभ घेऊ, एवढंच या ठिकाणी सांग- सांगतो आणि थांबतो.
माननीय प्रधानमंत्री श्री मोदी साहेब यांच्या कल्पनेतून आलेली विश्वकर्मा योजना, या योजनेसाठी भारतभर जो प्रोग्राम राबवण्यात येत आहे त्याचा एक भाग म्हणून सिन्नर तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे निवडणूक समन्वयक श्री जयंतबाबू आव्हाड, डॉक्टर क्षत्रिय व श्री तालुका अध्यक्ष दळवी साहेब, भाऊसाहेबजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्हाला येथे सर्व नाभिक बांधव एकत्र करून जी योजना चालू आहे त्याची सविस्तर माहिती आम्हाला ही मिळाली आणि त्या माध्यमातून निश्चितच नाभिक समाजाचा मुलांना ट्रेनिंग मिळेल आणि त्यातून मार्गदर्शनही मिळेल व या योजनेचा लाभ घेऊन वैयक्तिक आणि सामाजिक पण उत्कर्ष घडेल यासाठी आज हे मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी ठेवण्यात आलं. त्याबद्दल नाभिक समाजाच्या वतीने आणि आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने ही महत्त्वाची माहिती असल्या कारणाने सर्वांचं का मन उत्साहित आणि प्रफुल्लित झालं.
मी नाभिक नाभिक बांधवां नाभिक बांधवांपासून बोलतोय. तर भारतीय जनता पार्टीचे माननीय जयंत बाबू आव्हाड यांनी आम्हाला नाभिक समाजाबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. पी एम विश्वकर्मा योजना ही अठ्ठावीस तारखेला किंवा सव्वीस अठ्ठावीस तारखेला जी पी एम विश्वकर्मा योजना ही लागू झाली होती, पण आज गेल्या पाच महिन्यापासून कोणीच त्याच्यावरती चांगलं काम नव्हतं केलं, कोणी काही केलं नव्हतं. तर त्यांनी आज आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करून आणि आम्हाला खूप चार खूप चांगले गाईडलाईन देऊन आणि आमचं ते खूप पी एम विश्वकर्मा योजना काय असते काय असते ते सर्व काही समजून सांगितलं. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशभरातील तमाम कारागिरांसाठी विश्वकर्मा योजना लागू केली. या कारागिरांमध्ये सुतार असतील, लोहार असतील, चर्मकार समाजाचे असतील, कुंभार असतील, नाभिक समाजाचे ज्यांची आजच आम्ही या ठिकाणी बैठक घेतली ते नाभिक समाजाचे असतील, सोन्याचं काम करणारे कारागीर असतील, असे जवळपास अठरा प्रकारच्या कारागिरांसाठी ही योजना लागू केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या योजनेअंतर्गत देशभरातील तमाम कारागिरांना तेरा हजार कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. प्रत्येकी एक लाख रुपये याप्रमाणे देशातील तेरा लाख कारागिरांना या योजनेचा लाभ पहिल्या टप्प्यामध्ये होणार आहे. आणि म्हणून सिन्नर तालुक्यातील तमाम कारागिरांपर्यंत ही योजना पोचावी यासाठी आज जाणीवपूर्वक नाभिक समाजाच्या कारागिरांची सिन्नर शहरातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी एक बैठक बोलवण्यात आली. ती यासाठी बोलण्यात आली की नाभिक समाजाचे कारागीर हे समाजातील सर्व थरातील लोकांच्या सातत्याने संपर्कात असतात आणि मग हा फायदा सगळ्यात पहिला नाभिक समाजाच्या बांधवांकडे पोहोचवल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ ताबडतोब इतर सर्व कारागिरांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आज या कार्यालयामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी नाभिक समाजाचे आमचे तालुक्यातील आणि शहरातील तमाम कारागीर उपस्थित राहिले. ही योजना त्यांनी पूर्णपणे समजून घेतली आणि मी या सर्व आपल्या बांधवांना आवाहन केलं की ही योजना हिची ऑनलाईन कागदपत्रांची पूर्तता तुम्ही लवकरात लवकर करा.
देशाच्या करोडो शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे मोदी सरकारकडून दरवर्षी काही हजार रुपये मिळतात, देशाच्या पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळतो, देशाच्या करोडो करोडो लोकांचे जनधन अकाउंट उघडून त्यांच्या खात्यांवर पैसे येतात, त्याचप्रमाणे देशातल्या लाखो कारागिरांच्या खात्यावर ही लाखो रुपयाची मदत मोदी सरकार करणार आहे.